अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 5 ऑगस्ट सोमवार म्हणजे कालपासनं अत्यंत पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. बघा, श्रावण महिना हा इतर महिन्यांपेक्षा अत्यंत पवित्र आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो. या महिन्यामध्ये सात्विक कामं करण्याला किंवा विशेष धार्मिक स्थळी जाण्याला, या महिन्यामध्ये तुळशी मातेच्या पूजनाला, गोमातेच्या सेवेला, दानाला, धर्माला विशेष महत्त्व दिले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण मासातील एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा. बघा, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला फक्त या एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि एका झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. हा उपाय श्रावण मासात केल्याने असंख्य पटीने तुम्हाला त्याचं पुण्य लाभेल, असंख्य पटीने लाभ होईल. तुम्ही ज्या क्षणी त्या झाडाला स्पर्श कराल तुमचं भाग्य बदलायला लागेल. मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. त्या झाडाकडे तुम्ही जे काही मागाल ते सर्व तुम्हाला मिळेल. 3 झाडं सांगणार आहे ज्या झाडांचं, ज्या वृक्षांचं या श्रावण महिन्यामध्ये विशेष महत्त्व आहे. तिघांपैकी कुठल्याही झाडाला तुम्ही स्पर्श करू शकता आणि कुठल्याही झाडाला स्पर्श करून तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. आता हा उपाय कधी करायचा तर तुम्ही श्रावण मासातील कुठल्याही दिवशी करा, तुम्ही दररोज करा, आठवड्यातून एकदा करा, चालेल. संपूर्ण श्रावण महिन्यात तुम्ही कधीही करू शकता. आता यातील सगळ्यात पहिलं झाड जे आहे, पहिलं वृक्ष जे आहे ज्यावरती दैवी शक्तीचा वास आहे किंवा जे झाड या संपूर्ण श्रावण महिन्यात अत्यंत विशेष आहे, ते झाड जे आहे ते म्हणजे धोत्र्याचं. धोत्र्याच्या झाडाखाली किंवा धोत्र्याच्या झाडावरती साक्षात रूपी महादेवांचा वास असतो. साक्षात रूपी आपले जे माता पार्वती आणि जे शिवशंकर भोलेनाथ जे आहेत यांचा सास या झाडावरती असतो. त्यामुळे तुम्ही जर बघाल तर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जितकं महत्त्व बेलाला दिलं जातं तितकंच महत्त्व हे धोत्र्याला दिलं जातं. असंख्य लोकं जी आहेत ती महादेवांच्या पिंडीवरती धोत्र्याचं पान किंवा धोत्र्यांचं फळ अर्पण करत असतात आणि महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, महादेवांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी किंवा इच्छित एखादी मनोकामना पूर्ण होण्यासाठी हेच धोत्र्याचं पान किंवा फळ त्यांच्यावरती अर्पण करून मनातील इच्छा व्यक्त करत असतात.
म्हणून तुम्हाला धोत्र्याच्या झाडाजवळ जायचे. आजूबाजूला कुठेही असेल, नर्सरीतून एखादं छोटं रोप आणून जरी तुम्ही कुंडीत लावलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले या धोत्र्याच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक लोटाभर किंवा एक ग्लासभर, अर्धा ग्लासभर तुम्हाला शुद्ध जे कच्चं दूध असतं हे कच्चं दूध तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. आणि या धोत्र्याच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. दिवा जो लावाल तो शक्यतो तुपाचा लावा, उदबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपले हे जे दोनही हात आहेत हे दोनही हात त्या पानांना, फळाला किंवा त्या झाडाच्या फांदीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही रुद्र गायत्री मंत्र, शिव गायत्री मंत्र म्हटला तरीही चालेल. ती तुम्ही जर शिवस्तुती म्हटली तरीही चालेल. शिवशंकरांची, भोलेनाथांची जी कुठली सेवा असेल ती सेवा तुम्ही या झाडाला स्पर्श करून करू शकतात. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या झाडाला बरोबर 21 प्रदक्षिणा घालायचे आहेत. ही सेवा तुम्ही प्रत्येक म्हणजे श्रावण मासामध्ये दररोज जरी केली तरी चालेल. याने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. तुमचं जे दुर्भाग्य आहे ते बदलून तुमचं जे भाग्य आहे ते चमकायला लागेल. त्यानंतरचं दुसरं झाड, दुसरा जो वृक्ष आहे ते म्हणजे बेल. बघा, बेलाच्या झाडाखाली आजूबाजूला कुठेही बेलाचं झाड असेल, अवतीभोवती कुठेही, ते बेलाच्या झाडाजवळ जा. सगळ्यांनाच अगदी माहिती असेल, सांगायलाच नको की बेलाच्या झाडावरती साक्षात महादेवांचा वास असतो आणि या श्रावणामध्ये या बेलाखाली किंवा बेलाच्या झाडावरती महादेवांचा प्रभाव हा खूप जास्त असतो. आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवांना बेलाचीच पानं अर्पण करतो. म्हणून आपल्याला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे जाऊन पुन्हा एकदा तुम्हाला तुपाचा एक दिवा लावायचा आहे. बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, थोडंसं दूध अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपले जे दोनही हात आहेत ते बेलाच्या झाडाला स्पर्श करायचे आहेत. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती साक्षात रूपी भोलेनाथांना म्हणजे महादेवांना तुम्हाला सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला त्यांना मनवायचं आहे, तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला <clears throat> ओम नमः शिवाय किंवा रुद्र गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक 5-10 मिनिटं त्या झाडाखाली बसा. शिवलीलामृत जो ग्रंथ आहे त्यातील कुठलाही एक अध्याय वाचा, कुठलाही एक अध्याय वाचा, कारण संपूर्ण ग्रंथ हे पवित्र आहे. आता संपूर्ण ग्रंथ तिथे वाचणं शक्य नाही, कारण ते ग्रंथ खूप मोठा आहे. मग तुम्ही फक्त आणि फक्त एक त्यातील अध्याय वाचला तरीही तुम्हाला खूप चांगला त्याचा रिझल्ट मिळेल किंवा चांगला अनुभव येईल. आणि त्यानंतर त्या बेलाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घाला आणि त्यानंतर घरी निघून या. हा उपाय देखील तुम्ही प्रत्येक सोमवारी करू शकतात, गुरुवारी करू शकतात, शनिवारी करू शकतात किंवा संपूर्ण श्रावण महिना देखील करू शकतात.
त्याच्यानंतरचं तिसरं झाड आहे. बघा, एकतर धोत्र्याचं झाड, एकतर बेलाचं झाड किंवा तिसरं झाड ज्याला या श्रावणात विशेष महत्त्व आहे ते म्हणजे तुळशीचं झाड, तुळशी माता. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं, तुळशी माता सगळ्यांच्याच घरामध्ये किंवा सगळ्यांच्याच अंगणामध्ये आवर्जून असते. तर तुम्हाला तुळशी मातेला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. पाणी जे अर्पण कराल त्यात थोडीशी हळद मिक्स करा. हळदीचं पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. तिलाही हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. उदबत्ती लावायची आहे. शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीचं वृंदावन, कुंडी जे काही असेल त्याला तुम्ही स्पर्श करू शकता. दोनही हात किंवा फक्त उजवा हात लावायचा आहे. मनात असणारी जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुमचं दुर्भाग्य बदलण्यासाठी तुळशी मातेला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला भगवान श्री विष्णूंचा व्यंकटेश स्तोत्र जो आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम जे आहे त्याचं 3 वेळा पठण करायचे. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा किंवा 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा. काहीच येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 51 वेळा म्हणा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र 51 वेळा म्हणा. ठीक आहे, याने तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सुटतील. कितीही गरिबी आणि दरिद्रता असेल तर ती कुठेतरी नष्ट होईल आणि तुमचं जे भाग्य आहे ते बदलून होईल. अत्यंत साध्या सोप्या सेवा आहेत, तिघांपैकी कुठलीही सेवा तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.